तर हा छोट्या युट्यूबरचा मोबाईल आहे.
हो.
काय नाव तुझं?
अर्णव.
तर ह्यांनी ब्लॉग करून द्यायला लागले.
अर्णव. तर ह्याने ह्याचा एक व्हिडिओ आपण टाकलेला युट्यूबवरती.
अर्णव कर की.
तर <laughs> तर तर तो आहे अं, गोवाऱ्यातनं आलाय बघायला रायबाला.
अर्णव लाजलाय किती.
खास खा रायबाचा बिग फॅन आहे रायबा बाजी. आणि ही दोन मेंबर आत्ता नवीन आणली त्यामुळं
ए, ती आवडतात की नाही तुला? काय विचारलंच नाही तुला बाबरे आणि ब्रह्मा?
पडतात.
नक्की.
आत्ता आत्ता नवीन आहेत त्यामुळं जरा हा नाही हळूहळू व्हिडिओ बघितले आवडणार की
हं.
जास्त कोण आवडत?
हं. काय बा
राय
जास्त रायबा. आणि रायबा कोणाला नाव ठेवलंय सर तिकडं?
शेळ्यांचं
<laughs> शेळ्यांचं नाव रायबा ठेवलंय.
बाजी.
ये इकडं.
ते मला तेच नाही नाही बारक्यापणी पळवलेलं
हा इधर त्याच्या ब्लॉगमध्ये दाखवायला त्याला रायबाला
पळवलेलं.
मारलेलं.
धरलेला इधर.
हा, एक घे. अ, मी घेऊ काय?
हा तू ते घे ये.
हा, आणि तुझ्या चॅनलचं नाव सांग की बाळा.
लिओ अनिता पाटील आहे, पण ते लिओचं मला केलंय, पण ते टाईप केलं येत नाही.
हा. नाही काय?
हा नाव तेवढं चॅनलचं बदल, चॅनलचं नाव तेवढं बदला. हा मग साधं आपलं.
हा.
हा हा त्याला त्याला घेऊन तर कसा आहे रायबाचा असं सांभाळणार काय? आता आपल्या गायला झालं देतो तुला.
होय. शाळा शिकणार काय?
ठीक ना.
<laughs> घेतला मी घरात नाही
शिकणार वे? नाही अजून, पुढ मग पुढच्या वर्षी आणि बदलते. आता चौथीला आहेस ना?
अजून काय कळतंय, अजून कायच कळत
हा, आता चौथीला आहेस ना बाळा?
तिसरीला.
तिसरीला. हा, पुढच्या वर्षी.
तिसरी नाही पोरं बारका छकडा गेलाय आता आणि पळवायला लागली बघ
बघितला की.
आता पण बघ सगळा दंगा चालू आहे, त्यासनी सगळी कावायला लागले तुमचा दंगा बंद करा, दुपार आहे
गावात.
होय.
जरा, सगळी झोपलेले असतात.
आणि त्यांनी पण नावं ठेवली ती पोरांची, रायबा बाजी बाबरे ब्रह्मा.
पण
होय, सुट्टीला नाही ती वडत वडत. आज सुट्टी आहे त्यासनी दुपारी शाळा म्हणजे सकाळ दुपारची शाळा होती, दुपारी शाळा सुटल्या, त्यामुळे आज नुसता दंगा धुडकूस चालू आहे तिथं. आता येतील थोड्या वेळाने इथं फाटीवर.
थांबूया बघाय, थांबूया.
कसं वाटतं?
थांबूया इथंच राहा मग.
चालतंय.
चालतंय.
<laughs> काय म्हणते, थांबूया?
<laughs>
काकांच्या बरोबर रायबा बरोबर.
रायबा
शाळा
राहा बाळा, काय प्रॉब्लेम नाही, काय नाही प्रॉब्लेम.
रा रा सकाळी आज बघितलं सहाला याचं आवरायचं, नऊ वाजेपर्यंत
हो,
चालत उठतो मी, चालत उठ.
थांबायचा.
चालत उठतोय तो.
चालत उठते ते
मामाच्या तिकडे गया आहे,
बर.
हा, आणि
गया आहे त्या चार गया आहेत आणि एक म्हस.
चार गाय आणि एक म्हस आहे.
अगो बाई, मग तू त्यांचं काय काय करतोस आता सुट्टीला आल्या?
अं, नाही, मी उठतो आणि लिवाला सोडतो.
लिओ म्हणजे तुमच्या तिकडे आहे आजोळी?
कुत्र
हा हा हा, म्हणजे ह्याच्याशिवाय राहत नाही.
चावलंय एकदा.
तुला मग इंजेक्शन किती घेतली? सहा?
अजून एक पण नाही.
नाही.
इंजेक्शन घेतली नाही?
वॅक्सिन झालेले.
हा हा
करणार आहे. रात्री ताप आलेला तो.
होय, कुत्र्याला वी?
नाही मला.
तुला वी? हा हा, काही कुणाचं सांगतेस मला समजना बाळा.
<laughs> बोलतोय लय.
लय बोलते त्याच्या, म्हणजे जी डोक्यात आहे ती पट पट
अय अय
काय धरलंय इकडे.
पट सांगायचा प्रयत्न करते.
शाळेत नाही पण तिकडे गेल्यावर तर हाव दे पुस्तक.
कसं वाटतंय रे रायबाला हात लावलं? दुपारचं मी बाहेर काढत नाही शक्यतो करून.
उन्हाचं त्याला आवडत नाही, विश्रांती लागते.
आता ह्यो बिग फॅन आहे म्हटलं, म्हणून बाहेर काढला आज. भारी वाटतंय ना? दोन वाजेपर्यंत, एक वा एक वाजेपर्यंत असतील बाहेर उन्हाची. हो, परत आत घेतो जाताना तिथं, तर डायरेक्ट संध्याकाळी आत चिडतोच आत नाही.
हम्म. हाय ना? हम्म, अरे नक्की अडकले. दर आता तू बोल रायबा विषय चार शब्द तुझ्या व्हिडिओ. चल काय बोल वाटतंय ती बोल. तुला रायबाला बघितल्यावर काय वाटतंय?
भारी वाटते.
भारी वाटतंय ना? मग सांग की मी रायबाला बघायला आलो, रायबा बघितल्या मला छान वाटलं, सांग बा.
मी रायबाला बघायला आलोय आता.
ती रायबा दाखवत, रायबा दाखवत.
हा, उन्हाचा उन्हाचा.
आता मी रायबा.